तलवारीच्या धारेवर स्वाभिमान लिहिणारा राजा म्हणजे शिवराय. शिवजयंतीनिमित्त एक जबरदस्त भाषण आज आपण बघणार आहोत. शिवाजी महाराज यांचं व्यक्तिमत्व आणि त्यांचं कामगिरी या सर्वांविषयी एक सुंदर भाषण. शिवाजी महाराज हे नाव कानावर पडताच रक्त वेगाने धावू लागतं, श्वासात उष्णता येते आणि माणूस स्वतःहून ताठ उभा राहतो. कारण कारण हे नाव म्हणजे केवळ एका राजाचं नाव नाही, तर हा आत्मसन्मानाचा जागर आहे. ही गुलाम मानसिकतेवरची प्रहारक हाक आहे. सह्याद्रीच्या कड्यांइतकं भव्य आणि समुद्राइतकं खोल व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्या काळात भारतावर अनेक सत्तांचा दबदबा होता. माणसं जगत होती पण स्वाभिमानाने नाही. शेतं होती पण सुरक्षित नव्हती. मंदिरे होती पण भीतीत होती. अशा वेळी एका तरुणाने विचार केला, परिस्थिती बदलायची असेल तर तक्रार करून चालणार नाही, तलवार उचलावी लागेल, पण त्याहून आधी विचार उचलावा लागेल. आणि इथूनच सुरू झाला स्वराज्याचा प्रवास. शिवाजी महाराजांचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी परिस्थितीला दोष दिला नाही, त्यांनी ती स्वीकारली आणि तिला बदलण्याचा निर्धार केला. शिवनेरीच्या किल्ल्यावर जन्मलेलं ते बाळ पुढे संपूर्ण भारताला प्रेरणा देईल असं कोणालाही वाटलं नव्हतं. पण आई जिजाऊंच्या संस्कारांनी त्यांच्या मनात जे बी पेरलं ते फक्त राज्यस्थापनेचं नव्हतं, ते न्याय, सन्मान आणि स्वाभिमान यांचं बी होतं. तरुण वयातच त्यांनी तोरणा जिंकला. हा विजय केवळ किल्ल्यांचा नव्हता, तो मानसिक गुलामगिरीवरचा पहिला विजय होता. त्यांनी मावळ्यांना एकत्र केलं, त्यांना संपत्तीचं आमिष दाखवलं नाही, त्यांना स्वाभिमानाची शपथ दिली. आणि नेता तोच जो लोकांना भीती दाखवून नव्हे तर विश्वास देऊन एकत्र आणतो. महाराजांनी हे करून दाखवलं. त्यांच्या प्रत्येक मोहिमेमागं विचार होता. प्रतापगडावर अफजलखानासमोर उभं राहताना त्यांनी फक्त शक्तीवर विश्वास ठेवला नाही, तर त्यांनी नियोजनावर विश्वास ठेवला. त्यांनी दाखवून दिलं की युद्ध जिंकण्यासाठी फक्त हातात तलवार पुरेशी नसते, तर डोक्यात दूरदृष्टी असावी लागते. पन्हाळगडातून सुटताना त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घातला, पण स्वराज्याचं स्वप्न धोक्यात येऊ दिलं नाही.
बाजीप्रभू देशपांड्यांसारख्या सहकाऱ्यांनी पावनखिंडीत दिलेलं बलिदान हे त्यांच्या नेतृत्वाचं फलित होतं. लोक एखाद्यासाठी जीव देतात याचा अर्थ त्या व्यक्तीने त्यांच्या हृदयात स्थान निर्माण केलेलं असतं. आग्र्यात कैद झाल्यावर परिस्थिती अत्यंत बिकट होती, पण त्यांनी निराशेचं रूपांतर योजनेत केलं. शांतपणे विचार केला, योग्य वेळ साधली आणि सुटका साधली. हा प्रसंग शिकवतो, संकट मोठं असलं तरी मन मोठं ठेवा. अडचणीत घाबरणारा नेता नसतो, तर मार्ग शोधणारा नेता असतो. शिवाजी महाराजांची आणखी एक मोठी बाजू म्हणजे त्यांची प्रशासन शैली. त्यांनी अष्टप्रधान मंडळ स्थापन केलं, सत्तेचं विकेंद्रीकरण केलं, कर व्यवस्था सुधारली, शेतकऱ्यांवर अन्याय होऊ दिला नाही. समुद्र किनाऱ्यांचं महत्त्व ओळखून आरमार उभारलं. त्या काळात समुद्राकडे दुर्लक्ष केलं जात होतं, पण महाराजांनी भविष्य पाहिलं. त्यांच्या राज्यात स्त्रीचा सन्मान सर्वोच्च होता. युद्धात शत्रूची स्त्री सापडली तरी तिला सन्मानाने परत पाठवण्याचे आदेश होते. ही केवळ नीती नव्हती, तर हा त्यांच्या चारित्र्याचा कणा होता. धर्माच्या बाबतीत त्यांनी कधीही संकुचित भूमिका घेतली नाही. विविध धर्मांचे लोक त्यांच्या सैन्यात होते. त्यांच्यासाठी मावळा ही ओळख मोठी होती, जात धर्म नव्हते. आजच्या तरुणांनी यापासून काय घ्यावं? सर्वप्रथम घ्यावं ध्येय. आज आपण लहान अडचणींनी खचतो, परीक्षेत अपयश आलं तर निराश होतो, नोकरी मिळाली नाही तर परिस्थितीला दोष देतो. पण महाराजांनी प्रचंड साम्राज्यांना आव्हान दिलं. त्यांनी कधी स्वतःला कमी समजलं नाही. आणि दुसरं म्हणजे शिस्त. महाराजांच्या सैन्यात शिस्त सर्वोच्च होती. आज आपण स्वातंत्र्याचा अर्थ बेफिकिरी असा घेतो, पण खऱ्या स्वातंत्र्यासाठी शिस्त आवश्यक आहे. तिसरं आहे निर्णय क्षमता. त्यांनी योग्य वेळी आक्रमण केलं आणि योग्य वेळी माघारसुद्धा घेतली. आयुष्यातही कधी पुढे जायचं आणि कधी थांबायचं हे ओळखणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर चौथं म्हणजे समाजासाठी जगणं. त्यांनी वैयक्तिक सुखासाठी राज्य केलं नाही, तर त्यांनी लोकांच्या हितासाठी राज्य केलं. आज प्रत्येकाने स्वतःच्या क्षेत्रात प्रामाणिकपणे काम केलं तर तेच आधुनिक स्वराज्य ठरेल. मित्रांनो, शिवाजी महाराज हे केवळ इतिहासातील अध्याय नाहीत, ते जिवंत विचार आहेत. त्यांच्या जयंतीला फक्त ढोल ताशे नकोत, तर त्यांच्या विचारांची अंमलबजावणी हवी.
आपल्या आयुष्यातील अन्यायाविरुद्ध उभं राहणं, स्त्रीचा सन्मान राखणं, आईवडिलांचा आदर करणं आणि प्रामाणिकपणे कर्तव्य पार पाडणं हेच त्यांना खरं अभिवादन आहे. आज आपण स्वतःला एक प्रश्न विचारूया, मी माझ्या आयुष्यात स्वराज्य उभारत आहे का? जर उत्तर होकारार्थी असेल तर समजा महाराज आपल्या कृतीत जिवंत आहेत. शिवाजी महाराज नाव घेताच अंगात जी ज्वाला पेटते ती केवळ घोषणा देण्यासाठी नाही, ती परिवर्तनासाठी आहे, ती स्वतःला घडवण्यासाठी आहे. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.